नमस्कार आपले स्वागत यादव काही विशेष घडामोडी वीस जानेवारीला मुंबईच्या दिशेनं निघणार असल्याचं जरांगे पाटील यांनी सांगितलंय सगळे सोय्यांच्या व्याख्या सरकारला दिली होती दोन दिवसात सरकार आरक्षण कसं देणार सरकार आता काय करणार दोन दिवसच राहिलेत असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय सरकारकडून खोट्या बातम्या पसरवण्याचं काम असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं असून तोडगा निघालेला असं सरकार सांगत आहे तसं काहीही झालेलं नाही सरकारचा संभ्रम निर्माण केला जातोय सरकार अजून नोंदी सापडलेल्या चोपन्न लाख लोकांना दाखले देत नाहीये सरकार सारखे सगळे सोयरी शब्दांवर चर्चा करत आहे चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र द्यावं सरकारनं मराठ्यांसोबत खेळ खेळू नये एक वर्षात सरकारला तोडगा काढता आला नाही सात महिने सरकारनं केलं काय असे संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला कोणता मंत्री विरोध करतोय त्याचं नाव घ्यायला नको राज्यव्यापी आंदोलन करणार आहे कोणते मंत्री नेते आंदोलनात सहभागी होत नाही ते बघतोच असा एक प्रकारे इशारा जरांगे पाटील यांनी या मंत्री लोकांना दिलेला आहे म्हणजे तुम्हाला जनता महत्वाची अधिकारी महत्वाचे ह्याच जनतेनं तुम्हाला त्या गादीवर बसवलेले तुम्हाला कायमचा सुपडा साफ करायला वेळ नाही लागणार मराठ्यांना तुम्ही आम्हाला चिरडी घालू नका विनाकारण आम्ही शब्दांना शब्द ऐकला मुख्यमंत्र्याचा आणि दोनही उपमुख्यमंत्र्याचा शब्दाचा सन्मान या मराठ्यांनी केल्या म्हणून तुम्हाला आत्तापासून सात महिने वेळ दिला आम्ही तुम्ही कशामुळे पत्र देत नाही दे त्या लोकांचे नोंदी असून काय कारण आहे तुमच्या नद्यानेचे देण्याचे दीड दीड महिने झाले लोकांनी अर्ज केलेली ह्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या हे लोकांना माहीतच नाहीत आणखी काय करते तुमची यंत्रणा गाव लेवलोवर तुमची यंत्रणा मागच्या पंधरा दिवसात तुम्ही सगळ्या महसूलच्या कर्मचाऱ्याला सुट्ट्या रद्द केल्यात मराठ्यांचे प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी दिल्यात का तुम्ही आमचे असणारे पुरावे लपवण्यासाठी त्यांना सुट्ट्या दिल्यात दस्तऐवज कुठे आहे कसं काय सापडत नाही जळाला कसं काय हैदराबादचं का नाही है? आणलं तुम्हाला गॅजेट घ्या म्हणलं हैदराबादचं का नाही घेतलं मुंबई गव्हर्नमेंटचं घ्या म्हणलं का नाही घेत तुम्ही सातारा संस्थांचं का घेत नाहीत तुम्ही तुम्ही का पागल समजता मराठ्यांना एवढं मोठं आंदोलन करोडोच्या संख्येनं लोक बाहेर निघत कोणत्या कार्यक्रमाला गेलत लोक लाखाने लोक येतात साध्या साध्या गावात भेटीला गेलं तर पाच पाच हजार लोक गावातले थांबायला लागलेत आणि रस्त्याने रॅली काढली तर दोन दोन लाख लोक रस्त्यावर बरं राहायला गेले त्या लोकांचा अपमान करायचा मी तुमच्या सरकारसाठी हे लोक कशासाठी जमलेत लाखा संख्येनं त्यांच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून आणि त्या लेकराला न्याय देण्यासाठी पुढे निघाला तुमच्याशी मित्र तो करायला नाही तुम्ही काय करताना मुंबईत आल्यावर तुमचं नाही ऐकल्यावर गोळ्या घालताना जायला तयार आहे मी मराठ्यांना माझी विनंती आहे जर गोळ्या घालून मला मारला माझा विचार मारू देऊ नका आज भात विचार मरू द्यायचा नाही आणि मराठीची एकजूट फुट देऊ नका आंदोलनच बंद होऊ देऊ नका तरच माझं गेलेलं बलिदान सार्थ सार्थक होणार आहे तुम्ही कोणानंही मागं हटायचं नाही शांततेत आंदोलन सुरू ठेवायचं पण राज्य पूर्ण बंद दिसलं पाहिजे पूर्ण राज्य बंद कारण आपल्या एकाला न्याय मिळतो हटायचं नाही मी हटत नाही तुमचा मुलगा म्हणून सांगतो वीस तारखेला मुंबईला निघालो म्हणून निघालो आरक्षण घेतल्याशिवाय मागं फिरत नाही यांचा कोणता ट्रॅप भीपे ना तीच बघतो कोण येते ट्रॅपमध्ये मंत्रीमय झालेत मला ते कोण कोण येते कोणत्या कोणत्या मंत्र्यांनी ट्रॅप रचला आहे कोणत्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे कोणत्या जिल्ह्याचा मंत्री आहे त्या दिवशी रात्रीच्या बैठकीला कोणी विरोध केला मराठ्याच्या आरक्षणाला कोणी केला नाजसाता। नाही हे पण माहिती कोणी वादव्यसनात मराठ्यांच्या बाजूने बोलला हे हे मराठ्यांना माहिती आहे आता उघड्या डोळ्यानं मराठे बघणार आहेत वीस जानेवारीच्या रॅलीत कोणता मंत्री आमदार मराठ्यांच्या बाजून सामील होतोय आणि किती लोक घेऊन सामील होतोय जेव्हा येणार नाही ना मराठ्यांनो त्याला लक्षात ठेवा आता यांना मराठ्यांच्या बाजूने उभारत नाहीत नाही यांच्यावर लक्षात ठेवा आता या रॅलीत कसे कसे उभारत नाहीत ही सगळी फसवणूक चालली मराठीची आणि मी फसवणूक नाही होऊन देणार किती म्हणू दे नाही मराठी विश्वास ठेवू नका की आम्ही सगळे सोयरा घेतला सगळ्या सोयाऱ्या घेऊन काय करतात नोंदीचं काय आणि त्या प्रमाणपत्राचं काय मराठवाड्यात नोंदी सापडल्यात कसं काय कमी जाणून बुजून मराठवाड्यात तुम्ही नोंदी सापडू दिल्या नाहीत का गॅजेट घेत नाहीत तुम्ही हैदराबाद संस्थांचं अठराशे चौसष्टचं गॅज गॅजेट कसं काय घेत नाहीत तुम्ही मराठवाड्यात एकसुद्धा मराठा नाही सगळे कुणबी आहेत गॅजेट सांगताय तुम्ही का घेत नाहीत बाकीच्यांना देताना आम्ही विरोध केला का नाही केला पण आता तुम्ही आम्हाला देताना विरोध करताय तर सरकारच्या डोक्यावर गुलाल टाकायला जायचं गुडघे का थर मुंबईतल्या प्रत्येक रस्त्यावर साचला पाहिजे इतक्या टनानं गुलाल घेऊन जाणार आहेत आम्ही आणि नाही दिलं तर मुंबईच्या सगळ्या रस्त्यावर मराठेच असणार आरक्षण घेऊन येणार याच्यावर मिठ्ठा आम्ही तुमच्याकडून तोडगा कधी निघेल आता मग का तोडगा काढला तर मग जो काय राहील तोडाला सगळं तोडलं आणि भाऊ मग बाराकड्या बारगाड्या बार दुःखा लागलं नाही आणि उपोषण करायला होऊ मला मग काय मला उठता ये येत नाही बसता येत नाही बागर खातानी हाता खाता मी हातानेच खातो आहे बसून का करू तो अडक्याला काय काय संधी नाही दिली सरकार हो मुख्यमंत्री साहेबाचा आणि उपमुख्यमंत्री साहेबाचा मी खरं सांगतो माझी पाडणे थोपतीत इतका प्रामाणिकपणानं संयमानं चालवतो आहे मी हे आंदोलन आणि सरकारलासुद्धा आम्ही सात महिन्याचा वेळ दिला आहे माझ्या बापानं माझ्या मायबाप मराठ्यानं वेळसुद्धा दिला आहे माझा मायबाप माझा बापच मराठा समाज आहे समाजाने सात महिन्याचा वेळ दिला आहे आणि किती द्यायचा आत्ता तेवीस डिसेंबरपासून वीस जानेवारीपर्यंतसुद्धा ही वेळच होता।, होता तो आमच्या तयारीसाठी होता पण त्यांच्यासाठी हा वेळच होता त्या क्युरिटी पिटी काही केलं नाही यांनी यांनात मिळ नाही ती कुठे घे आणि सांगा झोडी ते मला इकडं आणि या कुणबी नोंदीचं काही केलं नाही मराठवाड्यातसुद्धा नोंदी यांनी सापडलेलं नाही जाणून बुजून आता पळत देतो रचच्यात दावड्या देते दे। काय देतो रे दाऊड्या एक महिना भर नाही आता काय दीस टायम दाऊंड देतो एकाच्या ग्रामपंचायतला आणखीन यांनी पॉम्प्लेट चिटकेलं नाही नोंदी कोणाच निघाले म्हणले दोन दिवसात चिटकीतो काय चिटकिले तुम्हाला जाणून बुजून मराठ्याचा अपमान करायचा आहे पण मराठे काय असतील ना तुम्ही सव्वीस जानेवारीला बघा आता मुंबईत मजा बघा नुसतं मोजे तेव्हा म्हणतो तीन लागते याडपाटी एक तीन लाख येते का किती येतं माहीत नाही मला मराठी इतकं आहेत का गणित करतं तुला गणित येतं रे राय भिताडा रोबा तिथं तू पुलाच्या हातात मोजेव लोक आणि ते त्याच्या हातात द्या आरटीओ असतं रे असं वाजत ते द्या त्याच्या हातात हा मग त्याला मान समोजून देऊ